रामकृष्ण हरी. आपण आज एक असा मुद्दा आपल्या समोर उपस्थित करणार आहोत की जो आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतो. एखाद्या वेळेस आपण असं बघतो की अंत्यविधीला गेल्याच्या नंतर आपण आल्याच्या नंतर आपण आंघोळ करतो, सर्व कपडे धुवून टाकतो. तर काही लोक म्हणतात की अंत्यविधीला गेल्यावर आंघोळ करायची काय गरज आहे? तर नेमकं याच्या मागचं कारण काय? तर आपल्याला याच्या मागचा मुद्दा बघायचा आहे की आंघोळ केल्या जाते पण का, आंघोळ केले जाते पण का, आपल्या त्या पण का या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचंय. आपण चॅनलच त्याच्यासाठी काढलेलं आहे की अनेक प्रश्न असे समाजामधले आपल्या समोर असतील पण त्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही. त्याचं उत्तर पण का मधून आपल्याला आज घ्यायचंय. नमस्कार, मी प्रसाद महाराज काष्टे आपल्या समोर एक महत्वाचा मुद्दा घेऊन आलोय की अंत्यविधीला गेल्याच्या नंतर आंघोळ करावी का आणि का करतात, तर त्याच्या मागचं कारण काय? तर त्याच्या मागचं कारण असं आहे की आपण मागच्या चार वर्षापूर्वी बघितलं असेल की कोरोना सदृश परिस्थिती, पूर्ण जग परेशान झालं होतं. तर त्यावेळेस काय करायचो आपण, बाहेर फिरायला गेलो आणि बाहेरून फिरून आलो की आपण काय करायचो की आपल्या सर्व कपडे आपण बाहेर भिजू घालायचो आणि आपण आंघोळ करायचो आणि मग मधात यायचो. म्हणजे काय, जो संसर्ग आहे त्या कोरोनाचे जे बॅक्टेरिया जे संसर्ग आहे तो आपल्यावर होऊ नये आणि जर आपल्या कपड्यावर कुठं आले असेल तर तो आपण ते पाण्यामध्ये कपडे भिजून आपण त्यांना त्याच ठिकाणी त्यांना नष्ट केले जाऊ. मग हेच आपण कोरोनाने तर आपल्याला काल शिकवलं, पण हे आपल्या धर्माने किंवा आपल्या परंपरेने आपल्याला खूप वर्षापूर्वी शिकवलेलं आहे. त्याचं कारण आहे, कारण ज्या वेळेस आपण मयताच्या ठिकाणी जातो त्यावेळेस तो ज्या ज्यावेळेस माणूस मृत पावतो किंवा शरीर माणूस ज्यावेळेस जीव आपल्या या देहातून निघून जातो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारच्या बॅक्टेरियाज असतात. कारण हे शरीर खूप मोठं रोगाचं भांडार आहे असं तुकोबाराय सुद्धा म्हटलेलं आहे. मग असं रोगाचं भांडार असणारे शरीर आहे, याच्यामध्ये अनेक प्रकारचे बॅक्टेरियाज असतात, अनेक प्रकारचे जीवाणू असतात. ज्यावेळेस आपला शरीरातला जीव निघून जातो तेव्हा त्या बॅक्टेरिया बाहेर येतात आणि मग त्या अशा वातावरणामध्ये पसरतात आणि पसरल्याच्या नंतर मग त्याचा संसर्ग होऊ नये म्हणून आपल्या कपड्यावर कुठंतरी ते जीवाणू, ते विषाणू, ते किटाणू बसले असतात. आणि मग आपण जर अंत्यविधीला गेलो, बघा या गोष्टी मागे आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील की मग आपण जर अंत्यविधीला गेलो तर त्यावेळेस ते जे जीवाणू आपल्या अंगावर त्याचा प्र प्रसार होऊ शकतो आणि जेणेकरून ते आपल्या शरीरावर कपड्यावर बसल्यानंतर आपल्या घरामध्ये येऊन आपल्या लहान मुलावर, आपल्या घरातल्या कुटुंबियावर त्याचा संसर्ग होऊन त्याचा त्या ठिकाणी तो तो आजार आपल्यापर्यंत येऊ शकतो, म्हणून आंघोळ केली जाते. आणि बघा आपण कानामध्ये कापूस घातला जातो, नाकामध्ये कापसाचे बोळे घातले जातात, आपण असं बघितलं असेल. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल तर आपण ज्यावेळेस ज्यावेळेस एखादा मृत्यू जर घरी झाला असेल तर आता हॉस्पिटलाइज जर झाला असेल, दवा दवाखान्यात झाला असेल तर ते तिकडूनच त्या बॉडीला बांधून देतात, तो विषय वेगळा आहे. पण जर घरी झाला असेल तर आपण काय करतो बघा, मांडी घालून भिंतीच्या कडीला त्या प्रेताला बसवतो, त्याच्यावर डोक्यावर असा खिळा मारलेला असतो आणि ते ते बांधल्या जातं. तर ते कशानं बांधतात माहित आहे? ते दोरीनं बांधत नाहीत. का बांधतात? तर बऱ्याच जणांना असं वाटतं <clears throat> की ते पडू नये प्रेत म्हणून, असं नाही.
याच्यासाठी बांधलं जातं की ते रुमालानं बांधतात आणि तो जबडा जो खाली तोंड वाचलेला असतो ना असा, तर तो जबडा असा बांधलेला असतो. म्हणजे काय, तोंड बंद केलं जातं आणि वरी बांधलं जातं. म्हणजे कानाच्या होल छिद्रातून बॅक्टेरियाज बाहेर येऊ नये, नाकातून बाहेर येऊ नये, तोंडातून बाहेर येऊ नये आणि डोळे उघडे ठेवत नाहीत. डोळ्यातून जीव गेला म्हणून लोक अशा डोळे बंद करतात, कारण डोळ्याचे छिद्र सुद्धा, डोळ्याचे सुद्धा छिद्र असतात, तर तेही बंद केले जातात. आणि मग तो प्रचार प्रसार तो त्याच्यातून ते बॅक्टेरिया बाहेर येऊ नये म्हणून ते पूर्ण दार बंद केले जातात. महत्वाचा मुद्दा. आणि त्याच्यातूनही जर काही विषाणू बाहेर निघायला लागले तर बाजूला अगरबत्त्या लावलेल्या असतात बघा, आणि अगरबत्ती एक दोन नाही अशा पाच सहा असा झुपका लावलेला जातो आणि त्याचा धूर त्या त्याच्या बाजूला केला जातो. तर ते जरी एखादोन जर काही बॅक्टेरिया बाहेर आले तर ते त्या ठिकाणी त्या धुरात नष्ट होतील, असं त्याच्या मागचं एक विज्ञान आहे. आणि याच्यातून जरी वाचून जर काही आपल्या अंगावर संसर्ग झाला तर आपण अंत्यविधीला गेल्याच्या नंतर आपण ते त्या ठिकाणी स्नान करावं, कपडे धुवावे, हा हा त्याच्या मागचा महत्वाचा मुद्दा आहे. आणि सूतक, सूतक काय, तर ज्याने दुखणं केलंय का किंवा जो पेशंटच्या जवळ किंवा जो मयत झाला त्याच्या जवळ जो सानिध्याने सतत राहिला तर त्याच्यावर त्या बॅक्टेरियाचा प्रभाव जास्त होतो. म्हणजे त्यांना चौदा दिवस थोडंसं आपण बाजूला ठेवलं ना तर त्यांच्यावर झालेला इम्पॅक्ट तो नष्ट होतो किंवा त्यांचे शरीर अँटीबॉडीज तयार करून त्या विषाणूला नष्ट करत असतात आणि म्हणून ते बाजूला ठेवायचं असतं. हे आपल्या संस्कृतीचं, आपल्या परंपरेचं खऱ्या अर्थानं खूप मोठं संशोधन आहे आणि खरंच या हिंदू धर्माला, या परंपरेला माझा सलाम आहे. तुर्तास थांबतो. असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा येऊया. अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत, ते आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. आणि आपल्याला जर असे अनेक नवीन नाविन्यपूर्ण जर आपल्याला काही ऐकायचे असतील, काही प्रश्न तुमच्या मनात असतील की हे का होतंय, तर असे आम्हाला कमेंटमध्ये टाका. त्याच्यावरही नक्की तिच्या खोलपर्यंत जाऊन त्याच्यावर संशोधन करून तो माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. रामकृष्ण हरी.